नऊ वर्षानंतर पहिल्यांदाच पुणे शहरवासियांना आपला कौल देण्याची संधी मिळाली आहे. तब्बल नऊ वर्षांनंतर होणाऱ्या या निवडणुकीत शहरातील एक्केचाळीस प्रभागांमधून एकूण एकशे पासष्ट नगरसेवक निवडले जाणार आहेत. या निवडणुकीत चौरंगी सामना रंगला होता. महायुतीतील तीन पक्ष वेगळे लढत असल्याने स्पर्धा तीव्र झाली होती. याचा सर्वात मोठा फटका अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बसत असल्याचे दिसत आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची केवळ तीन जागांवर आघाडी पाहायला मिळत आहे. काय आहे पुण्यातील चित्र? पुणे महापालिका निवडणुकीचे मतमोजणीचे सुरुवातीचे कल समोर आले आहेत. भारतीय जनता पक्षाने जोरदार मुसंडी मारली आहे. एकूण एकशे पासष्ट जागांपैकी भाजप सत्तेचाळीस जागांवर आघाडीवर आहे. दुसरीकडे अजित पवार गटाला मोठा धक्का बसला असून त्यांचे फक्त तीन उमेदवार आघाडीवर असल्याची माहिती आहे. तसेच काँग्रेसची दोन जागांवर आघाडी पाहायला मिळत आहे. रुपाली पाटील ठोंबरे यांना मोठा धक्का. काही प्रमुख प्रभागांमध्ये भाजपचे उमेदवार स्पष्ट आघाडीवर आहेत. उदाहरणार्थ कसबा प्रभागात भाजपा आघाडीवर आहे. तसेच कुणाल टिळक, स्वरदा बापट, स्वप्नाली पंडित आणि राघवेंद्र मानकर यांसारख्या भाजपच्या प्रमुख उमेदवारांनी पहिल्या फेरीत आघाडी मिळवली आहे. याउलट रुपाली पाटील ठोंबरे पिछाडीवर असल्याचे दिसत आहे. दुसरीकडे नुकतेच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले माजी महापौर प्रशांत जगताप हे वानवडी प्रभागातून निवडणूक लढवत असून सुरुवातीच्या कलांमध्ये ते मागे पडलेले दिसत आहेत. गेल्या पंधरा वर्षांपासून वानवडीतून निवडून येणारे जगताप यांनी राष्ट्रवादीतील अर्थात शरद पवार गट यांच्या मतभेदांमुळे काही दिवसांपूर्वी शरद पवारांची साथ सोडली होती. त्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्यांनी महापालिकेचे तिकीट मिळवले होते.